शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता बऱ्याच ठिकाणी दुग्ध व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि दुग्ध व्यवसाय म्हटलं की मुक्त संचार गोठा किंवा शेड नियोजन सर्वात महत्त्वाचं असतं. तर आज येथे आपण नाशिक येथे एका मुक्त संचार गोट्याला इथं भेट दिली आहे. गिर गायचा गोठा ॲक्च्युली तो, आणि जी दावण त्यांनी दोन हा जो दिशा आहे ते दक्षिण उत्तर त्यांनी शेड केलेला आहे. मधला जो स्पेस आहे तो 6-6.5 फूट आहे. त्यानंतर दोन्ही साईडला दोन दावण आहेत. त्यानंतर पाण्याचे असे ठराविक अंतरानं असे मोठे टँक केलेत आणि त्यानंतर त्याला नॅचरल सावली असावी म्हणून झाडाची पण इथं अशा पद्धतीनं त्यांनी लागवड केली आहे. आणि दक्षिण उत्तर शेड केल्यामुळं सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस पूर्ण गोट्यात ऊन येतं, त्यामुळं दलदल होत नाही, किचकिच होत नाही आणि वातावरण चांगलं राहतं. आणि अशा पद्धतीने हे शेडची रचना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलेली आहे. अशाच माहितीसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.